शहरात वाहनांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यानं पार्किंगचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. यातच NASHIK मध्ये पार्किंगच्या वादातून 49 वर्षीय व्यक्तीला आपला जीव गमवावा लागलाय. काय नेमकं घडलंय पाहूया.
राज्यात किरकोळ कारणावरून मारहाण, दिवसाढवळ्या हत्या, खून, लैंगिक अत्याचार, शस्त्राचा धाक दाखवून केलेल्या गुन्ह्यांच्या प्रमाणात वाढ झाली असतानाच पार्किंगच्या वादातून सोसायटीच्या चेअरमनसह कुटुंब आणि मुलांनी केलेल्या जबर मारहाणीत 49 वर्षीय बुद्धन विश्वकर्मा व्यक्तीचा मृत्यू झाला. NASHIK च्या पंचवटीत सोसायटी पार्किंगच्या वादात बुद्धन यांना रक्तस्राव होईपर्यंत मारहाण झाली. शवविच्छेदन अहवालात देखील अंतर्गत रक्तस्राव झाल्यानं बुद्धन विश्वकर्मा यांचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालंय. या घटनेनंतर पंचवटीसह परिसरात मोठी खळबळ उडाली.
माझ्या नवऱ्याला लातन बुक्क्या राड भेटलं, राड असे लोखंडी पाईप होतं, ते पाईप डोक्याला मारलं, छातीला मारलं, लोखंडी पाईप मारलं ते लोक.
इमारतीच्या वाहनतळावर कार लावण्यावरून जगताप आणि वसंत घोडे कुटुंबियांमध्ये वाद झाला होता. हा प्रकार बघून सोसायटीचे विश्वकर्मा हे त्यांचा वाद सोडवण्यासाठी मध्ये पडले असता विश्वकर्मा यांनाच मारहाण झाली. विश्वकर्मांच्या छातीत जोरदार इजा झाली होती. उपचारासाठी कुटुंबानं तात्काळ जिल्हा रुग्णालयात नेलं असता त्यांना मृत घोषित करण्यात आलं. या सगळ्या घटनेमुळे विश्वकर्मा कुटुंबात दुःखाचा डोंगर कोसळलाय.
विशाल आणि गणेशने पप्पाच्या छातीवर मारलेला तो गुद्दा आणि डोक्याला लागलेला गुद्दा होता सर. त्याच्याने मग त्यांना दुखापत झाली होती. पण आम्ही सिव्हिलला गेल्यानंतर मग तिथं कळालं की ते प्रॉब्लेम होता. मग त्यांच्यामुळं आणि दम आम्हाला दिला होता.
मुलांना बी दम दिले होतं.
इथं जाताना ते सगळं मिटलं ना, त्यांना सोडवलं. मग जाता जाता तिकडून ते धमक्या बी देत होते, तुम्ही भेटा, आम्ही तुम्हाला जीवेने मारून टाकू.
दोघी बावला.
विश्वकर्मा यांच्या पत्नी आणि मुलाच्या तक्रारीवरून चेअरमन वसंत घोडे यांच्यासह 2 मुलांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला.
त्यामध्ये बुद्धन विश्वकर्मा हे फिर्यादीचे वडील आहेत, त्यांचा मारपीटमध्ये मृत्यू झालेला आहे. त्याच्यावरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये आम्ही 3 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. यामध्ये घोडे कुटुंब आणि जगताप कुटुंब एकाच बिल्डिंगमध्ये राहतात. त्या जगताप कुटुंब आणि घोडेंचं भांडण चालू होतं कार पार्किंगच्यावरून आणि त्याच्यामध्ये भांडण सोडवण्यासाठी हे विश्वकर्मा कुटुंब त्याच्यात पडलं मध्ये आणि त्याच्यात ते जगताप बाजूला राहिले आणि विश्वकर्मा आणि घोडे कुटुंबाचं भांडण चालू झालं आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे.
जवळपास प्रत्येक सोसायटीत पार्किंगवरून वाद निर्माण होत असतात, पण या क्षुल्लक वादातून एका माणसाचा जीव गेल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. Bureau report, Zee 24 taas.